उपवासासाठी varaicha bhat म्हणजेच भगर, त्याला आपण भगर पण म्हणतो, ते करण्यासाठी आपण इकडे एक वाटी वरईचा तांदूळ घेतलेला आहे. हा पॅनमध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमवर केलेली आहे. वरईचा तांदूळ छान फुलून येईल इथपर्यंत आपण वरई भाजून घ्यायची आहे. रंग बदलेपर्यंत वरईचा तांदूळ आपण भाजून घ्यायचा आहे. वरईचा तांदूळ छान भाजून झालेला आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण एक चमचा तूप कढईत घालून घेऊ. पाव चमचा जिरं घालूया. एक वाटी वरईचा तांदूळ घालून घेऊया. व्यवस्थित परतवून घेऊया. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. वरईचा तांदूळ फुलेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा. एक वाटी वरईच्या तांदळाला आपण दोन ते अडीच वाटी गरम पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. यामध्ये मी सेंदा मीठ घालत आहे. पाच मिनिट आपण याला वाफून घेऊया. पाच मिनिट झालेली आहेत. झाकण काढून बघूया. खूप मोकळी छान अशी झालेली आहे आपली भगर, अजिबात खाली लागलेली नाहीये. दहा मिनिटात खूप सोप्या पद्धतीने उपवासाची वरई भात म्हणजेच भगर तयार आहे. आता आपण याला शेंगदाण्याच्या आमटीबरोबर सर्व करूया. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी आपण एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन मिरच्या आणि एक वाटी पाणी याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. बारीक पेस्ट वाटून तयार आहे. आता आपण शेंगदाण्याच्या आमटीला फोडणी देऊया. गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवलेली आहे. एक चमचा तूप घालूया. शेंगदाणा तेल घातलं तरी पण चालेल. तूप तापलं की आपण यात पाव चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान फुललं की आपण याच्यात बटाट्याचे उकडलेल्या बटाट्याचे काप घालून घेऊया. एक मिनिट याला परतवून घ्यायचं. यामध्ये आपण यामध्ये मी सेंदा मीठ घालत आहे. साधं मीठ घातलं तरी चालेल. मिक्सरमधून वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं मिश्रण यात घालून घेऊया. आमटी घट्ट वाटत आहे. यामध्ये आपण लागेल तसं गरम पाणी ॲड करूयात. आमटीला दोन ते पाच मिनिट उकळी येऊन द्यायची. आमटीला छान उकळी आलेली आहे. दोन चिमूट साखर घालून घेऊया. उपवासाची खमंग शेंगदाण्याची आमटी तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये वाढून घेऊया.